नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या MN Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण saravsanch 2.2 मधील गणित क्रमांक 8, 9, 10, 11 आणि 12 अति महत्त्वाचे प्रश्न आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मग चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या लेक्चरला सुरुवात करूया. गणित क्रमांक 8 आहेत. गणित क्रमांक 8 आहेत 3x चा वर्ग वजा 2 वर्गमुळात 6x अधिक 2 बरोबर 0 अशा पद्धतीचं आजचं समीकरण आहे. मग या समीकरणाला सोडवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम 3चा आणि 2चा गुणाकार करावा लागेल. 3 आणि 2 म्हणजे किती? 6. आणि या 6चे असे अवयव पाडायचे आहे की ज्याचं बेरीज वजा 2 वर्गमुळात 6 एवढी आली पाहिजे. मग याचे अवयव कोणते पडेल तर लक्ष द्या सर्वांनी, वर्गमुळात 6 आणि वर्गमुळात 6 यांची बेरीज होते 2 वर्गमुळात 6, कारण ज्यांच्याकडे एक नाही एक बाहेरच्या संख्यांची बेरीज म्हणजे किती तर 2 आणि दोघांचाही पायासारखा म्हणजे 6. किती आली आपली? 2 वर्गमुळात 6. मग चला विद्यार्थी मित्रांनो, आपण ते घेऊन घेऊया. म्हणून 3x चा वर्ग वजा वर्गमुळात 6x वजा वर्गमुळात 6x, कारण 6 6 आपल्याला वजा पाहिजे, मग दोघालाही वजा चिन्ह द्यावं लागेल, म्हणजे काय वजा 6x अधिक 2 बरोबर 0. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण यामधून काय कॉमन काढू शकतो तर याच्यातून कॉमन काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लक्षात घ्यावं लागेल की वर्गमुळात 3x म्हणजे 3x चा वर्ग आहे. मग आपल्याला याचे जर अवयव पाडले आपल्याकडे तर आपल्याकडे कोणते अवयव होऊ शकतोय की वर्गमुळात 3x आणि वर्गमुळात 3x या दोघांचा जर गुणाकार केला तर वर्गमुळात 9x चा वर्ग होतोय, म्हणजे काय येतंय तर वर्गमुळात 3चं वर्गमूळ 9 आणि x वर्ग किती आलंय, आलं की नाही विद्यार्थी मित्रांनो. मग याचे अवयव काय येईल तर वर्गमुळात 3 x dot देऊ आपण, कारण गुणाकार म्हणजे डॉट होतोय, गुणाकार म्हणजे काय होतोय डॉट, नाहीतर मग आपण गुणाकाराचं चिन्ह देऊ शकतोय वर्गमुळात 3x. आता वर्गमुळात 6चे अवयव पाडूया. वर्गमुळात 6चे जर अवयव पाडले आपण, x आहे म्हणजे कुठले पडेल, एक तर वर्गमुळामध्ये 3x गुणेला वर्गमुळामध्ये 2, म्हणजे यांचा वर्गमूळ किती होईल? वर्गमुळामध्ये 6x, यांच्या अवयव पाडू वजा वर्गमुळात 3x गुणेला वर्गमुळात 2, याचेही सुद्धा त्याच पद्धतीने पडेल वजा वर्गमुळात 3x गुणेला वर्गमुळात 2 अधिक. आता आपल्याला 2चे अवयव पाडायचे आहे, मग हे 2चे अवयव काय पडेल? तर 2चे अवयव पडेल वर्गमुळात 2 गुणेला वर्गमुळात 2 बरोबर वर्गमुळात 4, याचं वर्गमूळ 2 आलं की नाही विद्यार्थी मित्रांनो? मग आपलं काय आलंय? वर्गमुळात 4चे म्हणजे वर्गमुळात 2चे अवयव 2चे वर्गमुळात 2 गुणेला वर्गमुळात 2, अशा पद्धतीने आपले अवयव पडू शकतात. आता हे अवयव पडल्यानंतर आपल्याला यामधून कॉमन काढायचं आहे. मग काय काढायचं आहे? इथे 3x आहे, इथे 3x आहे, म्हणून वर्गमुळात 3x common काढला. इथे काय उरलं? वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2. हे झालं पहिल्या कंसामध्ये. वजाचं चिन्ह घेतलं विद्यार्थी मित्रांनो. गणित थोडं कठीण आहे परंतु परीक्षेला असेच गणित येतात, म्हणून आपण याला काळजीपूर्वक बघा. आपण सोप्या पद्धतीने कसं सोडवता येतंय सर्व त्याची मांडणी करून दिलेली आहे. वजाचं चिन्ह, आता इथे आपण वर्गमुळात 3 कॉमन काढले होते, पण आपल्याला या वर्गमुळात काय पाहिजे? वर्गमुळात 3x पाहिजे. मग 3x पाहिजे, 3x common काढता येईल का नाही? मग काय काढावं लागेल? इथे आणि इथे दोघांकडे सारखं काय, तर वर्गमुळात 2, वर्गमुळात 2 वजा अधिकचं चिन्ह आहे, कंसाच्या बाहेर वजा असल्यामुळे कंसातील चिन्ह बदलेल, म्हणजे वर्गमुळात 2 आलं का नाही? दोनही ब्रॅकेट सारखे आले की नाही आपले? आलेत ना? मग आपण ते दोन्ही ब्रॅकेट एकदा लिहून घेऊ. बरोबर 0, लक्ष द्या, वजा वर्गमुळात 2 एका ब्रॅकेटमध्ये, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये आपण त्याचा ब्रॅकेट क्रिएट करू. वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 बरोबर 0, वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 बरोबर 0 किंवा वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 बरोबर 0, वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 बरोबर 0 किंवा वर्गमुळात 3x वजा वर्गमुळात 2 बरोबर 0. वर्गमुळात 3x बरोबर वजा आहे, तिकडे गेल्यावर काय होईल? अधिक होईल वर्गमुळात 2 किंवा वर्गमुळात 3x बरोबर वर्गमुळात 2 वजा आहे, इकडे गेल्यावर काय होईल? अधिक होईल वर्गमुळात 2. म्हणून x बरोबर हे गुणाकारात आहे, तिकडे गेल्यावर काय जाईल? भागाकारात जाईल वर्गमुळात 3. अशा पद्धतीची आपण x ची किंमत काढली. दुसरी किंवा x बरोबर वर्गमुळात 2 छेद वर्गमुळात 3 अशा पद्धतीने आपण दुसरी ही किंमत काढू शकतो. आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल विद्यार्थी मित्रांनो तर आपण घेऊ शकता. हा पुढचं गणित आहे विद्यार्थी मित्रांनो 2m, नवगणित 2m कंसामध्ये m वजा 24 बरोबर 50 अशा पद्धतीचं समीकरण आहे. मग या समीकरणाला सोडवण्यासाठी काय करावं लागेल? आपल्याला या कंसाला 2 ने गुणावं लागेल. 2m ने जर कंसाला गुणलं तर काय होईल? 2m चा वर्ग वजा 2 गुणिला 24, 24 दोन्ही 48 m बरोबर 50. हे 50 इकडे घेऊन येऊ, अधिक इकडे जायल्यावर वजा होईल, वजा 48 m वजा 50 बरोबर 0. मग आता आपल्याला या दोघांचा गुणाकार करावा लागेल. 50 गुणिला 2 म्हणजे 100 आणि 100चे असे अवयव पाडावं लागेल की ज्यांची वजाबाकी 48 येईल. तर यांच्या अवयव येतोय 50 गुणिला 2, 50 दोन्ही 100 आणि 50 मधून 2 गेले किती राहिले? 48 वजा 48 आला की नाही मोठ्या संख्येचं चिन्ह. मग आपल्याला म्हणून 2m चा वर्ग वजा 50m अधिक 2m वजा 50 बरोबर 0. यामधून 2m मधून आपण 2m common काढू, m राहिला वजा 2m ने जर 50m ला भाग दिला तर किती येतंय? 25 अधिक इथे आपण 2 कॉमन काढू, m वजा 2 ने 50 ला भाग दिला तर 25. नेहमी लक्षात ठेवायचे हे दोन्ही ब्रॅकेट सारखे आले पाहिजेत. हे दोन्ही ब्रॅकेट जर सारखे आले तर आपलं उत्तर चुकणार नाही. याच्यासाठी सर्वांनी काळजीपूर्वक लक्ष द्या आणि ते आलेले दोन्ही एकदा आलेले ब्रॅकेट म्हणजे कंस आपले एकदा लिहून घ्यायचे, दुसऱ्यांदा जे बाहेरचे असतात त्यांच्यापासून आपला दुसरा कंस तयार करायचा बरोबर 0. यम वजा 25 बरोबर 0 किंवा 2m अधिक 2 बरोबर 0. यम वजा 25 बरोबर 0 किंवा 2m अधिक 2 बरोबर 0. यम बरोबर वजा 25 आहे तिकडे गेल्यावर अधिक 25 होईल किंवा 2m बरोबर अधिक 2 आहे तिकडे गेल्यावर वजा 2 होईल, यम बरोबर वजा 2 छेद 2, यम बरोबर वजा 1. किती आली? वजा 1. अशा पद्धतीने आपण यमच्या दोन्ही किमती काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. हा, चला पुढील उदाहरण बघू. पुढील उदाहरण आहे आपलं दहाव्या क्रमांकाचं, 25 यम चा वर्ग बरोबर 9. लक्ष द्या सर्वांनी, 25 यम चा वर्ग वजा 9 म्हणजे काय होईल? म्हणून 25 यम चा वर्ग अधिक आहे 9, डाव्या बाजूकडे आणला तर काय होईल? वजा 9 बरोबर 0. आता बघा, एकाकडे वर्ग आहे दुसऱ्याकडे वर्ग आहे का? नाही. परंतु सर्वांनीच्या लक्षात यायला पाहिजेत की आपण 25 यम चा वर्ग म्हणजे काय होतंय, तर 5 यम चा वर्ग काय होतंय? 5 यम चा वर्ग म्हणजे 25 होतोय. आणि 9 म्हणजे काय, तर 9 म्हणजे 3 चा वर्ग म्हणजे 9 होतोय. आलं का लक्षात? मग 3 चा वर्ग म्हणजे किती होतंय? 9 होतंय. आणि 5 यम चा वर्ग म्हणजे किती होतंय, तर 25 होतंय. मग आपण यांचा 5 यम वर्ग वजा 3 चा वर्ग बरोबर 0 अशा पद्धतीने लिहून घेतलं. आता इथे वजाचं चिन्ह आहे म्हणजे आपल्याला एक सूत्र लावावं लागेल. ए चा वर्ग वजा बी चा वर्ग बरोबर ए अधिक बी पहिल्या कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी. हे सर्वात IMP सूत्र आहे. पुढील 3 उदाहरणे याच सूत्राने आपल्याला सोडवायचे आहे, म्हणून सर्वांनी लक्ष द्या. आपल्याला काय करायचं आहे, पहिला ए म्हणजे याला म्हणू आपण ए, याला काय म्हणू आपण बी, म्हणजे 5m अधिक 3 पहिल्या कंसामध्ये, दुसऱ्या कंसामध्ये 5m वजा 3 बरोबर 0. म्हणून 5m अधिक 3 बरोबर 0 किंवा 5m वजा 3 बरोबर 0. 5m बरोबर अधिक 3 आहे तिकडे गेल्यावर वजा 3 होईल किंवा 5m बरोबर वजा 3 आहे तिकडे गेल्यावर अधिक 3 होईल. म्हणून 5m m बरोबर वजा 3 छेद गुणाकारात इकडे गेल्यावर भागाकारात जाईल, म्हणजे m ची किंमत किती आली तर वजा 3 छेद 5 किंवा m बरोबर 3 छेद 5. अशा पद्धतीने आपण दहाव्या क्रमांकाचं गणित सोडवू शकतो. 11व्या क्रमांकाचं गणित बघा विद्यार्थी मित्रांनो. 11व्या क्रमांकाचं गणित आहे 7m चा वर्ग वजा 7m चा वर्ग बरोबर 21m. काय? 7m चा वर्ग वजा 21m.
मग आपल्याला आता इथे काय करावं लागेल, 7m दिलेले आहे. 7m चे जर आपण वर्ग काढायचो म्हटलं तर निघणार नाही, 21 चे काढतो म्हटलं तरी निघणार नाही, वर्ग किंवा वर्गमूळ निघेल का नाही. मग आपल्याकडे यांचे अवयव पाडण्याची एक पद्धत आहे, ती म्हणजे कोणती, सर्वांनी लक्षात घ्या की 7m चे अवयव जर पाडले आपण तर काय होईल, 7m गुणिला 7 m चा वर्ग आहे, 7m चा वर्ग आहे म्हणजे काय होईल, 7m गुणिला m आणि 21m आहे म्हणजे याचा अवयव जर पाडले तर 7m गुणिला 3 अशा पद्धतीने पडू शकतो. मग आपण हे अवयव इथे लिहून घेऊ, बरोबर 7m गुणिला m, एक मिनिट लक्ष द्या, 7m वजा 21m बरोबर 0. मग वजा 21 आहे, वजा 21 आहे तर म्हणून 7m गुणिला m वजा 7m गुणिला 3 या दोघांमधून काय कॉमन काढता येतंय तर 7m common काढता येतंय, m वजा 3 बरोबर 0. म्हणून 7m बरोबर 0 किंवा m वजा 3 बरोबर 0. 7m च्या ठिकाणी काय होईल आता, m बरोबर 0/7 किंवा m बरोबर 3. आता बघा 0/7 म्हणजे काय, अंशामध्ये 0 असेल आणि छेदामध्ये कितीही मोठी संख्या असेल तर नेहमी m ची किंमत किती येतात, 0 किंवा m बरोबर 3. अशा पद्धतीने आपण 11व्या क्रमांकाचं गणित सोडवू शकतो. 12व्या क्रमांकाचं गणित बघा विद्यार्थी मित्रांनो, 12व्या क्रमांकाचं गणित आहे m चा वर्ग वजा 11 बरोबर 0. आता m चा वर्ग आहे, m चा वर्गाचे जर अवयव पाडले तर काय होईल, m गुणिला m होईल की नाही, आणि 11चे जर अवयव पाडले तर काय होईल, वर्गमुळात 11 गुणिला वर्गमुळात 11, कारण वर्ग लागेल ना आपल्याला, कोणाचा वर्ग लागेल, वर्ग लागेल दोघांचाही, तेव्हा कुठं दोघांचा 11 11 121 आणि याचं वर्गमूळ निघतंय 11. समजलं का? सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या सर्वांनी. m चा वर्ग वजा 11 m बरोबर 0, मग m गुणिला m वजा वर्गमुळात गुणिला वर्गमुळात 11 या दोघांमधून एक कॉमन काढा. काय काढलं आता याच्याकडे आपल्याला दोघांकडे वर्ग आला म्हणजे काय आलं, m वर्ग वजा वर्गमुळात 11चा वर्ग आहेत. म्हणजे काय होईल? पुन्हा तेच ए मायनस बी चा वर्ग बरोबर A plus B A minus B. मग यम वजा वर्गमुळात 11, पहिल्या याच्यात अधिक दुसऱ्या याच्यात यम वजा वर्गमुळात 11 बरोबर 0. यम अधिक वर्गमुळात 11 बरोबर 0 किंवा यम वजा 11 बरोबर 0, यम वजा वर्गमुळात 11. म्हणून यम बरोबर अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा वर्गमुळात 11 किंवा यम बरोबर वर्गमुळात 11. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तुम्हाला तर संपूर्ण याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या. हे अति महत्त्वाचे गणिते आहेत. आपण आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर असेच गणिताचे इयत्ता 10वीचे, 9वीचे, 8वीचे विद्यार्थ्यांसाठी गणिते घेऊन येत असतो. सोबतच मराठी व्याकरणांचे सुद्धा NMS scholarship आणि नवोदयचे सुद्धा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलवर दिलेले आहेत. मग आपल्या MN Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या इंस्टाग्रामला, फेसबुकला आणि टेलिग्रामला सुद्धा फॉलो करा. भेटूया आपल्या पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.